नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा. हा शिरा खायला तर अगदी टेस्टी लागतोच, शिवाय तो खूपच पौष्टिक असा आहे. चला तर मग बनवूयात गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी तूप. यासोबतच 1 चमचा रवा, 1 चमचा खसखस आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पावडर. आता एका पातेल्यात हा 1 वाटी गूळ घालावा. यामध्ये त्याच वाटीने 2 वाटी पाणी ओतावे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी गूळ आणि 2 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे पातेले गॅसवर ठेवून हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित असे ढवळून घ्यावे. 2 ते 3 मिनिटातच हा गूळ पूर्णपणे विरघळला जातो. गूळ विरघळला की या पाण्याला एक उकळी येऊ द्यावी. आता या गुळाच्या पाण्याला उकळी येईपर्यंत एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घालावे. यासोबतच 1 चमचा रवा घालावा. रवा घातल्यामुळे शिरा चिकट होत नाही आणि टाळ्याला चिकटत देखील नाही. तुम्हाला जर रवा घालायचा नसेल तर नाही घातले तरी देखील चालते. आता हे गव्हाचे पीठ तुपामध्ये चांगले मिक्स करून घ्यावे आणि मंद आचेवर चांगले भाजून घ्यावे. कढईला चिटकू नये यासाठी कलत्याने व्यवस्थित असे हलवत राहावे. या गव्हाच्या पिठाला छान असा तांबूस रंग येईपर्यंत चांगले भाजत राहावे. अगदी मंद आचेवर साधारण 4 ते 5 मिनिटे भाजली की याला छान असा तांबूस रंग येतो. गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही. मंद आचेवर भाजले की याला छान असा एक खमंगपणा येतो. पहा, इथे 2 ते 3 मिनिटांनंतर या पिठाला छान असे तूप सुटू लागलेले आहे आणि याचा रंग देखील अगदी थोडासा बदललेला आहे. आणखी 2 ते 3 मिनिटे चांगले भाजले की याला छान असा तांबूस रंग येऊ लागतो. कलत्याने व्यवस्थित हलवत राहावे. पहा, इथे या पिठाला छान असे तूप सुटलेले आहे आणि मिश्रण अगदी पातळसर झालेले दिसत आहे. पहा, आता 4 ते 5 मिनिटांनंतर हे गव्हाचे पीठ छान असे तांबूस रंगावर आलेले आहे आणि याचा छान असा सुवास देखील येत आहे. म्हणजे हे गव्हाचे पीठ अगदी छान भाजले गेले आहे. आता यामध्ये तयार केलेला गुळाचा पाक गाळणीने गाळून घालावा, म्हणजे गुळामध्ये असलेले घाण कचरा वगैरे शिऱ्यामध्ये जात नाही. पाक यामध्ये ओतला की कलत्याने चांगले व्यवस्थित असे हलवून घ्यावे. 2 मिनिटे चांगले एकसारखे हलवले की यामध्ये गुठळी अजिबात राहत नाही.
सध्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की यामध्ये थोड्याशा गुठळ्या दिसत आहे, परंतु अशा प्रकारे आपण 2 मिनिटे चांगले एकसारखे हलवले की यामध्ये एकही गुठळी राहत नाही. पहा, अशा प्रकारे कलत्याने मी चांगले हलवून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हा गुळाचा पाक या गव्हाच्या पिठामध्ये छान असा मिक्स झालेला आहे आणि यामध्ये गुठळी देखील अजिबात राहिलेली नाही. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटे मध्यम आचेवर चांगले शिजू द्यावे. 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून पहा, या शिऱ्याच्या कडेने थोडेसे तूप सुटू लागलेले आहे. कलत्याने हे व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यावे. पहा, अगदी मस्त असा हा शिरा छान शिजलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा खसखस घालावी आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पावडर घालावी. व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे ही खसखस आणि वेलची पावडर या शिऱ्यामध्ये छान अशी मिक्स व्हायला हवी. 1 मिनिट हे चांगले व्यवस्थित हलवले की खसखस आणि वेलची पावडर या शिऱ्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. पहा, अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला टेस्टी आणि हेल्दी असा शिरा तयार झाला आहे. आता गॅस बंद करावा आणि यावर झाकण ठेवून 10 मिनिटे हे असेच ठेवून द्यावे. 10 मिनिटांनंतर पहा, या शिऱ्याचे टेक्स्चर अगदी छान आलेले आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा हा शिरा तयार झाला आहे. अजिबात चिकट देखील झालेला नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता असा हा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला पौष्टिक शिरा लहान मुले आणि मोठ्यांसाठी देखील खूपच लाभदायक आहे. ही अगदी एक पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे यामध्ये मी ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर ड्रायफ्रूट्स वगैरे घालू शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.